नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या आमगाव येथील दिनेश खिचर यांच्या फार्म हाऊसमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात बारा जुगारांकडून पोलिसांनी सतरा लाखाहून अधिक रुपयांचा माल जप्त केलाय. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सावनेर खापा आणि केळवदचे संयुक्त पथक तयार करून पोलिसांनी आमगाव शिवाराजवळील किस्मत पान पॅलेस संकुल जवळील फार्म हाऊसमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करून तीन लाख बासष्ट हजार तीनशे रुपयांचा रोकड जप्त केलाय. यामध्ये पाच मोटरसायकल, तीन चारचाकी व मोबाईल असा एकूण सतरा लाख एकोणनव्वद हजार तीनशे रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. तर अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये रामटेक, बालाघाट, शिवणी, नागपूर आणि कामठी येथील आरोपींमध्ये दिनेश खिचर, हिरालाल गडपायले, रतिराम मोडघरे, अस्लम सलीम खान, दीपक पसिने, आकाश अहिरकर, प्रशांत उराडे, राजकुमार बंडेवार, विवेक श्रीवास्तव, बंडी खिचर, यमल राऊत, महेश वरघड यांचा समावेश आहे. ठाणेदाराची करण्यात आली बदली. आमगाव येथील जुगार अड्ड्यावर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या आदेशानुसार रामटेकचे ठाणेदार प्रशांत काळे यांची तडकाफडकी नागपूर ग्रामीण मुख्यालयामध्ये बदली करण्यात आली असून प्रशांत काळे यांच्या जागी आसाराम शेट्टी हे रामटेकचे नवे ठाणेदार म्हणून पदभार स्वीकारला आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.